तर आज मी बनवली आहे मिक्स डाळीची खिचडी, जी आपल्या रुद्राला मी करून खाऊ घालते. तशीच तुमच्या घरी सुद्धा तुम्ही करून बघा आणि तुमच्या लहान बाळाला खाऊ घाला. तर बघा कशी केली मी खिचडी, तर एकदम मस्त होती खिचडी, नक्की करून बघा आणि खायलासुद्धा एकदम चवदार लागती. तर नमस्कार सगळ्याला. तर आज तुम्हाला तर माहिती आहे आपल्या घरी आपल्या घरी म्हणजे सगळ्यांच्याच घरी लहान लहान लेकरं असतात आणि लेकरं काही खायसाठी समजा कानकसर करतात, मी हे खात नाही, मी ते खात नाही. तसंच आमच्या घरीसुद्धा होतं, कारण की मी नेहमीच तुम्हाला तर माहिती आहे सानू रानू यांना खिचडी खूप आवडते, तर यांच्यासाठी काही ना काहीतरी करत राहत असते. तर पण असा काही टाईम येतो की रुद्र जे ते खाता की तो तो खात नाही, त्याला काहीतरी असं वेगळं करणं पडतं. तर म्हटलं चल तुम्हाला मी करून दाखवते आपला रुद्र काय खातो तो. आणि असं काही ना काही वेगळं करून खावत की लेकरंही खाता. पण मेन गोष्ट म्हणजे तर आपला रुद्र आहे की तो रुद्र की तिखट काहीच खात नाही, तर तो नुसतं गोडच खातो, त्याला गोड खूप आवडतो. पण आम्हाला डॉक्टरनं सांगितलं की बुवा तुम्ही रुद्रला की गोड देत नका जात जा म्हणे खायला, कारण की गोड खाणं काही जास्त हे नाही आहे, खाल्लं नाही पाहिजे जास्त, तिखट वखट बी खाल्लं पाहिजे. पण काय करतात तो तिखट खातच नाही. तर असे खूप लो लेकरं आहे की ते तिखट खात नाही. तर मग मी काय करत असते, थोडीशी क म्हणजे तुरी आपण तुरीची डाळीची खिचडी करतोच की तुरीची डाळीची खिचडी नाही करत मी. तर मी बघा एवढी तांदूळ घेतले होते, एवढी मुगात डाळ, एवढी मसूरची डाळ आणि एवढी आपली तुरीची डाळ. तर हे आपण भुजून घेऊ आणि मग मिक्सरमध्ये काढू, असं सुद्धा करू शकतो. पण मग मी काय करत असते, हे सगळं मिक्सिंग भुजून घेत असते आणि मिक्सरमध्ये काढून मग डब्यात ठेवून देत असते. आणि कधी लगेच त्याला भूक लागली की लगेच मग ते परतून तेल मीठ टाकून थोडंसं, तर दोन मिरच्या टाकते खुडून आणि तशीच त्याला करून देते. पण मग कधी कधी काय होतं ते सुद्धा खाऊन तो बोर होऊन जातो. तर मग मी एवढ्याची सगळ्याची खिचडी करते. तर खिचडी करायसाठी तुम्हाला काय काय लागणार तुम्हाला हे सांग दाखव सांगणारच आहे मी, तर व्हिडिओ पुरा बघा. आणि चला मग आपली खिचडी तयार करूया आपण. तर कशी करायची काय करायचं तुम्हाला सांगतेच मी व्हिडिओमध्ये. तर चला मग आता, तर हे पहा एवढी मुगाची डाळ घेतली, एवढी मसूर डाळ घेतली, एवढी तुरीची डाळ घेतली, एवढी तांदूळ घेतले. आणि हे सगळे आपल्याला एका तांब्यामध्ये मोजून घ्यायचं आहे. जसं हा तांब्या म्हणजे जर कधी एवढं एक, एक तांब्या कधी असलं भरेल तर आपण याले दोन तांबे पाणी टाकायचं, असं माझं माप आहे. तर मी काय करत असते, एवढं एवढं टाकत असते, पण मग सगळे लेकरं खातात. तुम्हाला माहिती आहे आमच्या घरी लेकरं खूप आहे, तर मग सगळेच लेकरं खातात. पण मग आज असं काय व्हायलं की लेकरं म्हणे की आम्ही जसं एवढं त्यांना काय आवड त्यांना फक्त तुरीची डाळीची आणि तांदूळाची खिचडी आवडती, तर मग आपल्या रुद्रूला सगळ्याची आवडती. तर मग मी काय करत असते, हा एक गिलास भरून करत असते, म्हणजे मग उरली थोडंफार लेकरंसुद्धा खाता. तर एक गिलास तांदूळ म्हणजे एक गिलास तांदूळ म्हणजे सगळ्याच एक गिलास करून घेत असते आणि दोन गिलास पाणी टाकते. तर चला मग आता मी तयार करते आणि कशी केली तुम्हाला सांगतेच व्हिडिओमध्ये. चला मग घेतलेलं आहे आणि ह्या मिरच्या मी तेलात सैतून घेत असते आणि मग खिचडी जसं झाली की तर मग त्या काढून टाकते, म्हणजे त्या तिखट नाही. आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं आपला सांबार आणि थोडंसं आपला लसूण घेऊ आपण, जे करून त्या खिचडीला अशी चव आली पाहिजे म्हणून. जास्त नाही आहे कारण का खिचडी थोडीशी कसं ना म्हणून.
आणि या खिचडीला आम्ही काय करत असतो, असं एकदम घाटा घाटा शिजत असतो, म्हणजे कसं लेकरानं खाल्लं की लगेच लेकराच्या पोटात जातं ना म्हणून. आणि लेकराला जसं चावायचं कामसुद्धा पडत नाही. तसंच आपला रुद्रसुद्धा आहे. आणि हे मिक्सरमध्ये तुम्ही सुद्धा काढून ठेवू शकता, झटपट लगेच होतं हे. तर मी आमच्या घरी नेहमीच करत असते, म्हणजे नेहमी म्हणजे त्याला काही ना काही तर खाऊ घालणंच पडतं कोणी. आणि अजून बी रुद्र असा आपल्या दुसऱ्या लेकरं आणि मेन म्हणजे आपली सोनाले रानू आहे की, तर रानूचं सुद्धा तेच आहे. कारण की रानूसुद्धा लहान होती ना, तर ती सहा सात महिन्याची असताना तिचं दूध तुटून टाक तुटवून टाकलं, तर ती वरचं दूधच पेत होती. तिने निदान दोन वर्ष दूधच पेलं वरचं. तर तर तिलासुद्धा भाकर खायची सवय नव्हती. तर मग तिलासुद्धा असं थोडंफार थोडंफार थोडंफार, तर तसंच हा रुद्र झालेला आहे. रुद्र नुसतं दूधच हे मागतो. तर आता आपण गॅस चालू करून घेऊ आपला. तर आपला जे कुकर आहे की ते कुकर आपण हे करून घेऊया. आणि आपलं एकदम असं म्हणजे पाणी थोडं शिल्लकच टाकायचं आहे, जे करून आपला घाटा घाटा झाला पाहिजे असं. त्याच्यातलं पाणी पुरं आटू देऊ आपण आता आणि मग आपली खिचडी तयार करू, जे करून आपल्या दुसऱ्या लेकरं. आणि तो असं नाही की तुम्ही आपल्या पाच सहा महिन्याच्या लेकरापासूनही तुम्ही त्याला खाऊ शक खाऊ घालू शकता. पाच सहा महिन्यापेक्षा सहा सात महिन्याच्या लेकराला सुद्धा. फक्त एवढे की थोडंसं पाणी शिल्लक टाक जा, जे करून आपली खिचडी चवदार होतीच होती आणि अशी एकदम अशी मऊ होती आणि जे लेकराला आवडतं खायला. आणि आपण काही तिखट नाही करणार, काही फिक्कीच करणार आहे, म्हणून हे काय करायचं विशेष नाही आहे. आपण पहिले जिरं टाकून घेऊया. आणि आमच्या रुद्रूला अशी मिस्टिकची डाळीची खिचडी खूप आवडती. मिस्टिकची डाळीची खिचडी केली की तो चितलावून जेवतो, म्हणून आम्ही नेहमीच करत असतो ही. आणि दुसऱ्या लेकराला तुरीच्या डाळीची खिचडी पाहिजे, पण रुद्रूले मिस्टिकची डाळीचीच आवडती. आणि चांगली गोष्ट आहे ना, कारण की लेकराला सुद्धा पाहिजे काही ना काही खायला. तर बघा असं काही व्हायला आपल्याला मिरच्या सुद्धा झालेल्या आहे. आपण टाकलं आहे कढीपत्ता, थोडंसं टाकू हळद, थोडंसं कढीपत्ता. तर बघा चांगलं झालेलं आहे आपलं. आपण टाकलं पाणी. तर आता याला आपण होऊ देऊ चांगलं. तर आता याला आपण टाकू मीठ.
स्वादाप्रमाणेच मीठ टाक जा. तर त्याला आपण उकळी देऊन तेव्हाच आपण तांदूळ डाळ निसून टाकू याच्यामध्ये तवरून. म्हणजे निसून म्हणजे आपल्या मागची गिलास भरत घेणे आपल्याला. तर आपण पहिले आता तांदूळ घेऊन घेऊया. थोडीशी डाळ, थोडीशी मसूरची डाळ, थोडीशी मुगाची डाळ. आता अजून थोडंसं आपण तांदूळ घेऊया. आपल्याला जास्त नाही, कारण गिलास भरायची करणे खिचडी म्हणून. तर बघा असं झालेलं आहे गिलास भरून. तर आता हे मी धुवून टाकते याच्यामध्ये. तर आता हे तांदूळ धुवून टाकते आणि याच्या दोन शिट्ट्या घेते आणि मग तुम्हाला डायरेक्ट शिट्ट्या घेतल्यावरतीच भेटते. तर झालेलं ते मी प्लेटीत काढते आणि मग तुम्हाला डायरेक्ट प्लेटीत काढल्यावर दाखवते. तर बघा अशी काय आपली खिचडी झालेली आहे. आता मी लगेच रुद्रला खाऊ घालते आणि रुद्र काय म्हणतो ते पाहू आपण. चला मी रुद्रला खाऊ घालते आता, मग तुम्हाला खायच्या वक्तीच भेटते. तर बघा रुद्र आहे बसली इथं आणि आपली खिचडीसुद्धा तयार आहे. तर मी चमचा घेतला पण तो चमचा सहसा खाणार नाही, कारण आपल्या याच्यात मिरच्या टाकल्या ना आपण. तर मला या मिरच्या सगळ्या हे करून घेऊया. तर तू खाऊन पाय कसं लागलं, कशी झाली बेटा? हाताने करतो असं का, असं असं कर असं कर. तर बघा ऋतू जेवण करायला लागलेलं आहे आणि त्याला अशी खिचडी खूप आवडती आणि मी त्याला अशीच खिचडी करत असते, कारण की त्याला खाणं असली तर सहसा, कारण की तो तिखट काहीच खात नाही ना म्हणून. तर मग मी मुद्दाम अशी मिक्स मिक्स डाळीची खिचडी करत असते, जे करून माझ्या बाळानं खाल्ली पाहिजे असं. तर बघा गरम गरमच गोड लागते, थंडी गोड लागत नाही, थंडी लगेच हे होऊन जाते, कारण याच्यात मसूर डाळ टाकली आपण, आपली याची डाळ टाकली. तर बघा रुद्र किती मस्त जेवण करायला लागलेलं आहे. तुम्ही नक्की अशी करून खाऊ घाला लेकराला, लेकरं आवडीन खातील आणि ज्या कोणाला खिचडी नशीन आवडते ते सुद्धा आवडीन खातील. तर बघा आता रुद्र लागलेली भूक, कारण तो झोपेतून उठला होता ना म्हणून. तर मला चला पहिले रुद्र जेवण घालू द्या.